नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चला बघूया आज मार्केटनं कसं काम केलं आणि पुढे कशा प्रकारे मार्केट काम करू शकतं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओके, सो nifty 50 बघूयात आपण. सुरुवातीला निफ्टी 50चं इथून मार्केट आहे. आज जर पाहिलं तर फक्त आणि फक्त जसं आज शुक्रवार होता, ठीक आहे, नॉर्मली शुक्रवारी मार्केट एकतर डाऊन असतं, अदरवाईज साईडवेज असतं प्रीमियम डीके करण्यासाठी. ठीक आहे, तर आज सेम काम केलं निफ्टीने, खूप साईडवेज मध्ये काम केलेलं आहे. सुरुवातीला थोडी व्हॉल्टॅलिटी जास्त होती आरबीआय मॉनिटरी पॉलिसी असल्यामुळे. ठीक आहे, आपण जर पाहिलं इथून मार्केट काय झालं, साईडवेज राहिलं, एकदम खाली आलं, पुढे एकदम वर गेलं आणि मग पूर्णतः मार्केट साईडवेज राहिलेलं आहे. त्यामुळे कालचे लेवल कोणतीही ब्रेक नाही झाली, कालचा हाय पण ब्रेक नाही झाला, कालचा लो पण ब्रेक नाही झाला. सो अशा याच्यामध्ये आपला ट्रेडही नॉर्मली होणार नाही, पण आपल्याला छोटे ट्रेड करायचे तर आपण एखादा करणारच आहे ना. तर आज आपण एक ट्रेड सुरुवातीला केला होता. <clears throat> आपण जर बघितलं आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला, ठीक आहे, तुम्ही जॉईन केला नसाल जॉईन करा, तुम्ही हे नाव सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. ओके, जर तुम्हाला निफ्टी बँक निफ्टी ट्रेड्स पाहिजे असतील तर. सो इथं आपण पहिला पुट घेतला होता 180 184च्या जवळ, याची बाईंग आपण दिलेली होती, बाईंग केलेली होती. त्याच्यानंतर टार्गेट 200 होतं, 200 ठेवलं होतं. त्याच्यानंतर 184 बाईंग झाली आणि त्यानंतर हा जो ट्रेड आहे तो गेला 195, 196 आणि त्याच्यानंतर झाला रिव्हर्स. आता इथे काही जणांनी प्रॉफिट बुक केला असेल, काही जणांनी होल्ड केला असेल, पण आपण इथं होल्ड केलं होतं. सो यामुळे तो नंतर ट्रेड रिव्हर्स झाला, कारण मार्केटने एकच ग्रीन कॅन्डल तयार केली. ठीक आहे, वॉलेटाईल होतं, त्यामुळे आपण याचा छोटा लॉस बुक केलेला आहे 10 पॉईंटचा. <clears throat> त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तोच पीई नंतर काय झाला, 212 प्लस गेला, टार्गेटला गेला पण तो नंतर गेला आहे, कारण मार्केटने एकदम एक ग्रीन कॅन्डल दिली आणि एकदम रेड कॅन्डल दिली आहे. सो त्यामुळे काय झालं, दोन्हीमध्ये हे झालं. ठीक आहे, आता एवढा वेळ आपण होल्ड नाही करणार. त्याच्यात आपण जो एसएल ट्रेल केला होता त्याच्यानुसार आपण एक्झिट केलं. त्यानंतर आज एक स्टॉक घेतला होता जो आपल्या कम्युनिटीमध्ये शेअर केला होता क्रसना इंट्राडेसाठी, पण आपण होल्ड केला होता कालच आणि यामध्ये आपल्याला जवळपास 3% मुव्हमेंट मिळालेली आहे. ठीक आहे, सो जर तुम्हाला स्टॉक्स पाहिजे असतील तर आपला SP swing trader, ज्यात इंट्राडे आणि स्विंगचे स्टॉक मिळतात, हा जॉईन करा. याचंही नाव तुम्ही सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. एखाद्या वेळेस लिंक काम करत नाही. आता याच्यात बघा एक इंटरेस्टिंग स्टॉक जो आपण व्हिडिओमध्ये डिस्कस केला होता आणि ग्रुपलाही शेअर केला होता, सायसिल. ठीक आहे, इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी दिलेला होता. सो सायसिल जो आहे 830 835 जवळ बाईंग होती, 830 ला आला हा स्टॉक. आता तुम्ही इथे कुठेही बाय करा, 30 ला, 32 ला, 34 ला, 35 ला. ठीक आहे, त्याच्यानंतर हा स्टॉक बघा कुठे गेलेला आहे. सायसिल आपण जर पाहिलं 875 गेला, जवळपास 5% मुवमेंट झाली, 830 ते 875. ठीक आहे. आता याचा जर आपण चार्ट बघितला तर इथे बघा, काल डिस्कसही केलं होतं की हा स्टॉक कसा बाय करायचा आहे. या लेवल जवळ जर कॅन्डल बनली, 1 आवरची सस्टेन झाली, त्याच्यावर बाईंग होती. सो या कॅन्डलच्या वर आपण इथं बाईंग दिलेली होती आपल्या ग्रुपला सुद्धा. ठीक आहे. आणि त्यानुसार इथून जो स्टॉक आहे तो त्याच्या रेजिस्टन्स जवळ गेला. रेजिस्टन्स हा ब्रेकआउट होऊ शकतो मंडेला सुद्धा किंवा ट्युजडेला कधी होऊ शकतो. सो पुन्हा याच्यावर तुम्ही वॉच ठेवू शकता 875च्या वरी. ठीक आहे. तर आता पुन्हा येऊया निफ्टीकडे. निफ्टीच्या लेवल्स बघूया मंडेसाठी. मंडेसाठी सिम्पल लेवल आहे. याच्यावरी मार्केट कुठेही ओपन हो, याच्यावरी गेलं 24,760च्या वरी गेलं तर 24,860 म्हणजे 100 पॉईंटचं टार्गेट मिनिमम आहे मागचा रेजिस्टन्स. ठीक आहे. त्याच्यानंतर डायरेक्टली 25,000 टार्गेट मिळू शकतं. समजा मार्केट डाऊन ओपन झालं आणि हा सपोर्ट ब्रेक केला, आता सपोर्ट वरून आधी मार्केट वरी जाते का चेक करायचं, आणि सपोर्टला समजा वर जात असेल इथून मार्केट सपोर्टही घेऊ शकतं, कारण स्ट्रॉंग इथूनच मुवमेंट आली मागच्या वेळेस है ना, त्यामुळे इथून मुवमेंट अपसाईड येऊ शकते. पण जर याच्या खाली ब्रेक केलं तर डाऊन साईड मुवमेंट आपल्याला टार्गेट येईल डाऊन साईडला. ही जी रेंज आहे 24,300, जर 24,500 ब्रेक केलं तर 24,300 पर्यंत मार्केट येऊ शकतं. सो ह्या सिम्पल लेवल्स निफ्टीमध्ये मंडेला पाहायला मिळू शकतात. पण जर निफ्टी या रेंजमध्ये राहिला तर साईडवेजच राहील. ठीक आहे. सो त्यानुसार बघूया मंडेला कोणता ट्रेड बनतोय, काय बनतोय, आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर डिस्कस करूया. ठीक आहे. सो बँक निफ्टी बघूया. बँक निफ्टीमध्ये जर आपण पाहिलं, बँक निफ्टी पण त्याच प्रकारे, पण बँक निफ्टी रेजिस्टन्सला गेला होता आणि रेजिस्टन्स ब्रेकआउट वाटत होता की बँक निफ्टी करेल, बट नाही केलं. निफ्टी साईडवेज आणि डाऊन होता है ना. सो बँक निफ्टीने पण ब्रेकआउट नाही दिला. सो इथून बँक निफ्टी तर पूर्णतः साईडवेज राहिली. बँक निफ्टीने इथून अपसाईड दाखवली पण काही काम नाही झालं, तिथंच साईडवेज मध्ये राहिला है ना. सो आता याच्यामध्ये सिम्पल लेवल आहे बँक निफ्टीमध्ये. जर बँक निफ्टी समजा या लेवलला ब्रेक केलं तर वरी जाईल, पण जर या लेवलवरून एक 5 ते 10 मिनिटं जर डाऊन येत असेल तर इथून रेजिस्टन्स घेईल, म्हणजे डाऊन साईड येईल. सो या लेवलला गेल्यावर काय होतं त्याच्यानुसार आपण काम करणार. डाऊन पाहिजे असेल तर ही रेंज आहे, इथून मार्केट वरी जाऊ शकतो कारण हा सपोर्ट आहे है ना. आणि जर सपोर्ट ब्रेक केला तर मग खाली जाऊ शकतं. लेवल काय आहे 53,200 ते 53,280 ही सपोर्ट एरिया आहे आणि 53,900च्या जवळ रेजिस्टन्स एरिया आहे. ठीक आहे, त्याच्यानुसार काम करेल. ही लेवल ब्रेक झाली तर मग 52,800 जवळ मार्केट येऊ शकतं. सो या लेवल्स तुम्ही एकदा हे करा आणि इथं ज्या तुम्हाला पॉइंट्स दिसत आहेत त्यांना तुम्ही नोट करून घेऊ शकता किंवा आपल्या ग्रुपलाही मंडेला लेवल्स मिळून जातील. ठीक आहे, सो ग्रुपही जॉईन करा आणि याच्यातले पॉइंट्स तुम्ही नोटही करू शकता. सो आता बघूया आपण न्यू स्टॉक ज्यात आपला वॉच असणार आहे.
ठीक आहे, स्टॉकचं नाव आहे मोतीलाल ओसवाल फायनान्स लिमिटेड. सो तर या स्टॉकमध्ये जर आपण पाहिलं की हा स्टॉक कशासाठी आपण घेतोय, डेली चार्टवर जर आपण बघितलं तर बघा याच्यात की याच्यात जो आहे ना ब्रेकआउट जवळ आहे, ट्रेंड लाईन ब्रेक केली स्टॉकने. ठीक आहे, त्याच्यानंतर डब्ल्यू पॅटर्नही एक प्रकारचा याच्यात बनला आहे, मुवमेंटही झालेली आहे. पुन्हा याच्यात आपल्याला बाईंग मिळू शकते. याची जी बाईंग रेंज आहे ना ती आहे 945 ते 950 या रेंजमध्ये मिळाला स्टॉक तर आपल्याला एक चांगली मुवमेंट एक्सपेक्टेड आहे. आता जिथं स्टॉक आहे तिथूनही बाय करू शकतो आपण, पण जर खाली मिळाला तर अजून बेटर होईल. सो बघूया याच्यात लाईव्ह मार्केटमध्ये कसं काम करतं त्याच्यानुसार. ठीक आहे, हा जो स्टॉक आहे तो स्विंग ट्रेडिंगसाठी आहे, म्हणजे होल्डिंग पर्पज आहे. त्यामुळे या स्टॉकमध्ये जर तुम्हाला ट्रेड करायचा आहे तर या लेवलच्या जवळ तुम्ही बाईंगसाठी बघू शकता. ठीक आहे, तुम्ही सुद्धा स्टडी करा आणि मगच बाईंगसाठी बघा, डायरेक्टली बाय सेल रेकमेंडेशन बिलकुल नाहीये. ठीक आहे, मग आता याचं टार्गेट काय मिळू शकतं? टार्गेट मिळू शकतं 1020 आणि 1050. ठीक आहे, सो जवळपास याच्यामध्ये जे आहे 5 to 10%चं टार्गेट पाहायला मिळेल आपल्याला या स्टॉकमध्ये. ठीक आहे, सो याच्याजवळ जर आपल्याला मिळाला तर हा स्टॉक अशा प्रकारे जाऊ शकतो वरच्या साईडला. सो मोतीलाल OFS वर नक्की वॉच ठेवा. आजचा सायसिल स्टॉक कोणी कोणी बाय केला होता कमेंट करून सांगा, आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. ग्रुप जॉईन केला नसेल जॉईन करून घ्या, दोन्हीच्याही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. आणि जर लिंक काम करत नसेल डायरेक्टली तुम्ही काय करू शकता, सर्च करा टेलिग्रामवर हे नाव ट्रेड विथ सारिका आणि SP swing trader तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, सो भेटूया पुढच्या व्हिडिओत लवकरच. रविवारी एक नवीन व्हिडिओ येणार आहे, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ न्यू टॉपिकवर. सो बघत राहा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. ठीक आहे, सो सगळ्यांना बाय बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.